नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे टकले वस्ती या ठिकाणी असणाऱ्या नभांगण सोसायटी या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी एक सोसायटी आहे मोठी, साधारण दीडशे ते दोनशे फ्लॅटधारक या ठिकाणी राहतात आणि त्या ठिकाणी दरवर्षी काहीतरी वेगळं असं पारंपरिक गणपती बसल्यानंतर एक देखावा केला जातो. या वर्षीसुद्धा आहे. नक्की कोणता देखावा असणार आहे आणि संकल्पना नक्की कोणाची आहे याबाबतची माहिती आता आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण नक्की लवकर जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण नभांगण सोसायटी या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी आपण अतिशय असं छान देखावा केलेला आहे. आता हा जो देखावा आहे त्याच्यामध्ये आपल्या नभांगण सोसायटीचं नाव लिहिलेलं आहे आणि आषाढी वारी दिंडी क्रमांक चोवीस असं एक दर्शवण्याचा प्रयत्न केला आहे. पालखी मार्ग काढलेला आहे आणि याच्यामधून वारकरी जातात आहे आणि याच्यामध्ये एक संपूर्ण जे दिवेघाट असो किंवा आळंदी पुणे हा जो रस्त्याचे वर्णन केलेलं आहे, नक्की काय संकल्पना आहे, नक्की कुणी देखावा सादर केलेला आहे, काय सांगाल? प्रथमतः आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी भानुदास कदम, आतला इथला रहिवासी आहे. सध्या आपण ह्यावर्षी आषाढी वारी याचा एक देखावा केलेला आहे. तर याच्या आधी आधीपासूनच नभांगणमध्ये असे वेगवेगळे देखावे केले जातात. तर याच्या आधी आपण जेव्हा आपलं चंद्रयान गेलेलं होतं तेव्हा आपण मिशन मंगलचा एक देखावा केला होता. त्याच्यानंतर आपण कोल्हापूरची महालक्ष्मी याचा गाभाऱ्याचा एक देखावा केला होता. अशा प्रकारे आपण दरवेळी नवीन नवीन देखावे करतो. तर ह्यावर्षी एक सध्या असं म्हटलं की आपण तळेगाव ही एक सांस्कृतिक नगरी आहे आणि त्याच्या तळेगावमधून एक निर्मल वारी हा एक संदेश आपल्या तळेगावमधून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं आपण एक वारीची संकल्पना एक समाजात रूढ व्हावी म्हणून आम्ही हा एक देखावा केलेला आहे. आणि ही हा देखावा म्हणजे आपला आषाढी वारी जेव्हा आपली दिवेघाट दिवेघाटापर्यंत पोहोचते आणि तिथून जी पुढं सासवडला जाते त्या त्याचा तो एक संदेश दर्शवणारा असा एक देखावा आपल्या इथं सादर केलेला आहे.
याच्यामध्ये काही बारकावे सुद्धा पाहतोय मी की वारकरी चाललेले आहे, त्याच्यामध्ये अगदी सुबक अशा मूर्त्या आहेत. तर या मूर्त्या म्हणजे नक्की कशा, म्हणजे तुम्ही बनवून आणल्या की विकत आणून कसे काय केलं आहे?
हां, सध्या सध्या मार्केटमध्ये आता अवेलेबल आहेत तशा आपण एक त्या मूर्त्या आणलेल्या आहेत. पण मूर्त्या सोडता बाकी सगळं जे काय आहे आपण रथ बनवलेला आहे, पा पलीकडे जे गाव बनवलं आहे किंवा पालखी मार्गाचा घाट बनवला आहे आणि जो काही रस्ता आहे हे सर्व आपण एक इथं आपल्या इथं जे आहेत आपले सगळे प स नभांगण सोसायटीचे सदस्य आणि आपली उत्सव समिती पूर्ण सर्वांनी एक खूप असा मोलाचा वेळ देऊन हे सर्व हाताने बनवलेलं आहे. एकंदरीत या याच्यामध्ये विकत असं काही आणलेलं नाही. देवेघाट जो बनवला आहे तो सुद्धा आपण हाताने बनवलेला आहे. त्यावरती जो रस्ता आहे तो पण आपण हाताने बनवलेला आहे. त्यासाठी आपल्या सहकाऱ्यांचं मार्गदर्शनसुद्धा आहे आणि सगळ्यांचं कष्ट आणि खूप वेळ रात्री रात्री असे जागून आपण हा देखावा बनवलेला आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
यावर्षी तर तुम्ही दोन हजार पंचवीस साली अतिशय छान देखावा केला आहे, परंतु हे जे देखावा आहे किंवा गणपती मंडळ जे आहे त्याची सुरुवात नेमकी केव्हा झाली होती आणि काय सांगाल, जुन्या काय आठवणी सांगाल?
सोसायटीच्या सु समारंभात सुरुवातीपासून दोन हजार पंधरापासून आपला हा गणेशोत्सवाचा कार्यक्रम आपल्या नभांगण सभा सगळे सभासद साजरे करतात. पण गेले चार वर्षापासून सर्व सभासदांच्या उत्स्फूर्त सहभागाने आपण नवीन नवनवे देखावे करायचा प्रयत्न करतो आहे. त्यात आपल्या सोसायटीचे अध्यक्ष श्री खंडूजी टकले यांच्या पण मार्गदर्शनामुळे, त्यांच्या सहकार्यामुळे पण आणि सर्व सभासदांच्या सहकार्याने आपण वेगवेगळे असे देखावे साजरे करत आहोत. मागच्या वर्षी आपण अंबाबाईच्या गाभाऱ्याचा देखावा सादर करायचा प्रयत्न केला होता. त्याचप्रमाणे त्याच्या मागच्या वर्षी आपण मंगलयान त्याच्या दृष्टिकोनातून आपण एक देखावा साजरा केला होता, तयार केला गेला होता.
बरं, पहिली जी सुरुवात झाली, पहिला ज्यावेळेस गणपती तुमचा इथं बसवला गेला त्यावेळेस नक्की सुरुवात कशी झाली? त्यावेळेस देखावा वगैरे काय होतं का एक साधंच मंडळ होतं? त्यावेळेसची काय एखादी आठवण काय सांगाल का?
अगदी हो. त्यावेळेस अगदी काही तरुण मुलांनी सुरुवात केलेली होती. त्यावेळेस अगदी स साध्या सिंपल पद्धतीने सर्व मुलं साजरे करायचे. त्यावेळेस काही मुलांचे काही छोटे छोटे खेळ करणे आणि सजावट, सिंपल सजावट करणे, त्यावेळेस हा प्रकार होता. पण आता गेले चार वर्षामध्ये काही सभासद संख्या जशी जशी वाढत गेली त्याप्रमाणे सर्वांनीच त्यामध्ये मुलाचा सहभाग द्यायला सुरुवात केली आणि असे सुंदर सजावट करणे आणि मुलांसाठी किंवा सभासदांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणे, खेळ आयोजित करणे, सगळे सण उत्सव साजरे करणे, हा सगळं सोसायटीमध्ये आता सध्याला सुरू झालं आहे गेली चार वर्षापासून, चार पाच वर्ष.
बरं, सोसायटीबद्दल काय सांगाल? सोसायटी कशी आहे, इथले नागरिक कसे आहेत, वर्षभर काय काय उपक्रम होतात?
बरोबर. गेल्या पाच सहा वर्षापासून सगळीच अशी सणवार आम्ही सुरुवातीपासून म्हणजे जे आपला श्रावणा श्रावण महिन्यापासूनचे सुरुवातीचे सगळे सण, दहीहंडीपासून गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, परत आपल्या कोजागिरी पौर्णिमा, ह्या सर्व सणामध्ये सर्व सभासदांचे शिवजयंतीसुद्धा आपण सगळे जोमाने आपण साजरा करतो त्यामध्ये सर्व सभासदांचे.
ओके सर नमस्कार.
नमस्कार
या ठिकाणी जर गणेशोत्सवाचं एक नियोजन आहे, अतिशय छान केलेलं आहे, तर याची जी सुरुवात असते, समजा एक दीड महिना दोन महिने आपण आधीच नियोजन करत असतो, तर नक्की तुमचं नियोजन कधी ठरतं आणि पदाधिकारी कसे निवडले जातात?
सर, आमचं नियोजन हे अशा पद्धतीने ठरतं. मराठी सण आपला गुढीपाडवा आहे. त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढीपाडवा गुढी उभारतो आणि त्या दिवशी संध्याकाळी आपली सभा होते. त्यानंतर आपण ठरवतो की वर्षभरात किती सण घ्यायचे काय, आणि त्या सभा झालेल्या ह्याच्यात आपण पूर्ण सण वर्षभराचे ठरवतो. त्याच्यानंतर आपण क किती कोणते हे झाल्यानंतर आपण वर्गणी आणि कोणकोणते आपले सभासद आहेत, कुठलं पद कोणाला द्यायचं हे ठरतं ठरलं जातं.
यावर्षीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी नक्की कोण आहे, काय नावं सांगाल?
यावर्षीचे अध्यक्ष आहेत मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री कोळी साहेब आहेत, उपाध्यक्ष लाडे साहेब आहेत आणि खजिनदार क्षितिज गुंडे आणि संयोजक गावडे गावडे साहेब आहेत.
सर, हे जे सात दिवसाचं नियोजन आहे, नक्की कोणते कोणते कार्यक्रम आपल्या ठिकाणी झालेले आहेत?
हे जर आता ते गणपतीचे सात दिवस आहेत, ते सात दिवसाच्या आधी आपल्याला ठरलेलं असतं की कोणत्या दिवशी कोणता कार्यक्रम घ्यायचा असतो. तर आम्ही पहिल्या दिवशी गणपती मूर्ती प्रतिष्ठापना केली, दुसऱ्या दिवशी मुलांचे खेळ, तिसऱ्या दिवशी महिलांचे खेळ आणि चौथ्या दिवशी आता लहान मुलांचे डान्स कॉम्पिटिशन आहेत. उ उद्या पाचवा दिवस सत्यनारायणची पूजा प्लस भजनी मंडळ बोलवणार आहे.
आणि उद्या?
सहाव्या दिवशी मंगळागौर आणि सातव्या दिवशी गौरी गणपतीचं विसर्जन.
सर नमस्कार, ओळख सांगावी आपली.
नमस्कार. मी भीमाशंकर कोळी, यावर्षी अध्यक्ष, मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे.
बरं, आता या ठिकाणी अतिशय छान नियोजन तुम्ही केलेलं आहे. सात दिवस कार्यक्रम असतात, परंतु ह्या नियोजनामागं कोणाचं तरी सहकार्य अपेक्षित असतं, पदाधिकारी असो किंवा जे काही वरिष्ठ असतील त्यांचं असो, नक्की कोणाचं सहकार्य आपल्याला लागतंय?
मंडळ चालवण्यासाठी कोणाचा तरी पाठिंबा लागतो. ते म्हणजे आपले सोसायटीचे सेक सेक्रेटरी असतील, अध्यक्ष टकले स साहेब असतील किंवा साखरे साहेब असतील, यांच्या सहकार्याने आम्ही हा मंडळ चालवत दरवर्षी चालवत आहोत. यांचं सहकार्य खूप खूप लाभलेलं आहे.
ओके सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी जे आरतीची रोजचं जे आरती असते सकाळ संध्याकाळची, त्याचं नियोजन नक्की कसं केलं जातं?
आरतीचं नियोजन हे आम्ही पहिला आधी ठरवलेलं असतं आणि आमच्यात ए टू एचपर्यंत विंग आहेत. त्याच्यामध्ये आम्ही ब प्रत्येक दिवशी विंगवाईज आम्ही आरतीचं त्यांना हे केलेलं असतं, आरती दिलेली असते त्यांना.
सकाळची आणि संध्याकाळची वेगवेगळी.
स सकाळची सकाळची आणि संध्याकाळची एकत्र.
हॅलो, आपण दरवर्षी सत्यनारायणची पूजा जी घेतो का, त्यावेळी आपण एक करतो की ज्या वर्षी नवीन जोडपं लग्न होऊन येतं तर त्याला आपण तो सत्यनारायणच्या पूजेचा मान देतो आणि स दरवर्षी आपण त्यांना मान देत आलेलो आहे. आणि यावर्षी आदित्य टकले यांना आपण सत्यनारायणच्या पूजेचा मान दिलेला आहे.
ओके सर, धन्यवाद.